नमस्कार मित्रांनो, इमारत व बांधकाम कामगार विभाग यांच्यातर्फे शासनाकडून विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत असतात. तर यापैकीच एक म्हणजे नोंदणीकृत व सक्रिय बांधकाम कामगारांना एक रुपयात अर्ज करून तीस गृहोपयोगी वस्तू संच देण्यात येत आहे. तर या संदर्भात अजून एक शासन निर्णय आलेला आहे. तर आता बांधकाम कामगाराव्यतिरिक्त इतर कोणाला या वस्तूचं वाटप होणार आहे, ही योजना तर जे काही लाभ आहे ते मिळणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत हा शासन निर्णय आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, जे काही उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग यांच्यातर्फे काढण्यात आलेला दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा. तर हा नुकताच लेटेस्ट जे जी आर आलेला आहे या संदर्भातला. तर या ठिकाणी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. प्रस्तावनामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ अन्वये राज्यात घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे घरेलू कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यासाठी कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. सद्यस्थितीत मंडळामार्फत अंत्यविधी सहाय्य योजना राबवण्यात येते. यामध्ये मृत घरेलू कामगारांच्या कायदेशीर वारसास रुपये दोन हजार रुपये अंत्यविधी सहाय्य देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिला घरेलू कामगारांना दोन अपत्यापर्यंत रुपये पाच हजार रुपये इतकी मदत देण्यात येते. म्हणजे एकूण पाच हजार यासाठी जे काही प्रसूतीसाठी आणि दोन हजार रुपये वारसास अंत्यविधीसाठी, म्हणजे एकूण सात हजार रुपये या घरेलू कामगारांना देण्यात येतात. आता पुढे पाहूया, राज्यात साधारणतः अजमातीस दहा लाख घरेलू कामगार कार्यरत असल्याचे दिसून येते. तथापि घरेलू कामगार कल्याणकारी मंडळावर जीवित नोंदणी असलेल्या घरेलू कामगारांची संख्या अत्यल्प आहे अत्यंत अल्प आहे. घरेलू कामगारांची नोंदणी वाढवण्यासाठी विकास आयुक्त व कामगार आयुक्त कार्यालयामार्फत वेळोवेळी प्रयत्न करण्यात येत आहे. तथापि सक्षम अशा योजना अभावी घरेलू कामगारांची नोंदणी अल्प प्रमाणात होत असल्याचे दिसून येते. त्या अनुषंगाने विकास आयुक्त यांचे कार्यालयामार्फत त्यांच्या दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये घरेलू कामगार कल्याण मंडळातील नोंदणीकृत असलेल्या घरेलू कामगारांना इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्या धर्तीवर संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटप करण्याबाबतचा प्रस्ताव प्राप्त झाला होता. सदर प्रस्तावात प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर जे काही घरेलू कामगार आहेत त्यांनासुद्धा आता जे काही तीस वस्तूचा जे काही गृहोपयोगी वस्तूचा संच आहे ते देण्यात येत आहे. तर शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन आठ दोन हजार आठ या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी, नूतनीकरण वाढविणे म्हणजे रिन्युअल या अनुषंगाने योजना राबवण्यासाठी जीवित सक्रिय नोंदीत असलेल्या घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येत आहे. तर आता या कामगारांनासुद्धा घरेलू कामगारांनासुद्धा जे काही संच आहे गृहोपयोगीचा ते मिळणार आहे. याबाबत विकास आयुक्त महाराष्ट्र राज्य दिनांक दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसच्या प्रस्तावात याद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाने निविदा राबवून अंतिम केलेल्या जे काही आहे याच्यामध्ये निवड झालेली आहे. पुरवठादार मफतलाल इंडस्ट्रीज लिमिटेड या पुरवठादारास कार्यादेश देण्यात यावा, यासाठी लागणारा निधी. तर अशा पद्धतीने जी काही मफ मफतलाल इंडस्ट्रीज लिमिटेडची यासाठी पुरवठा म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे संसार उपयोगी भांडी वाटप करताना खालील अटीचे पालन करावे. यामध्ये एक नंबरला आहे घरेलू कामगार लाभार्थी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणीकृत असल्याची खात्री करून घेणे. त्यानंतर सदर वाटप तातडीने होण्यासाठी विकास आयुक्त यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना तंतोतंत लागू राहील. त्यानंतर सदर वाटप जलद गतीने होण्यासाठी व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्ताच्या जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांमार्फत करण्यात यावी. वरील कार्यपद्धती भांडी वाटप करण्याबाबतची कायदेशीर व कंत्राट विकास आयुक्तमार्फत होईल. संसार उपयोगी भांडी वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र व त्याबाबतचा तपशील विकास आयुक्त कार्यालय यांनी शासनात दरमहा सादर करावा. तर यामध्ये जबाबदाऱ्या सांगितलेल्या आहेत, कोणत्या अधिकाऱ्याच्या कशा पद्धतीने यामध्ये जबाबदाऱ्या राहणार आहेत. सदर प्रशासकीय मान्यता उद्योग ऊर्जा आता या ठिकाणी अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत माहिती होती. अधिक सविस्तर माहितीसाठी जिल्हा कामगार केंद्र इथे तुम्हाला भेट द्यायची आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी नोंदणी कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर हे आहे इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं इथे वेबसाईट. या वेबसाईटवरती जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल आणि जर तुमचं रजिस्ट्रेशन ॲक्टिव्ह असेल, स्टेटसमध्ये लॉग इन करून तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला याचा जे काही अर्ज आहे तुम्ही करू शकता. त्यासाठी तुमचं जर अजूनही रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्ही इथे वर्कर या अंतर्गत येऊन न्यू रजिस्ट्रेशन करू शकता. यासाठी कोण कोण पात्र आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे पात्रता कोण आहेत, कोण यासाठी रजिस्ट्रेशन करू शकते, कोण याची नोंदणी करू शकते, इथे सर्व माहिती दिलेली आहे. तसेच या माध्यमातून कोणकोणत्या इतर कल्याणकारी योजना राबवण्यात येतात त्यासाठी तुम्हाला वर्करमध्ये आल्यानंतर वर्कर सेक्शनमध्ये इथे वेलफेअर स्कीम म्हणून आहे ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन असेल परंतु तुम्ही जर रिन्युअल नसेल केलं तर दरवर्षी तुम्हाला हे रिन्युअल करावे लागते. रिन्युअल नसेल केलं तर तुम्हाला रिन्युअल सेक्शनमध्ये जाऊन तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते रिन्युअल करावं लागेल. त्यानंतर वेलफेअर स्कीम आहे, कल्याणकारी इतर योजना आहेत, यामध्ये कोणकोणत्या इतर योजना राबवण्यात येतात यामध्ये तुम्ही पाहू शकता. एज्युकेशनसाठी कोणकोणत्या योजना आहेत, कामगारांच्या मुलांसाठी आरोग्यविषयक कोणत्या आहेत, आर्थिक विषयक कोणकोणत्या योजना राबवण्यात येतात, ते सर्व योजना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर आता अजूनही तुमची नोंदणी झाली नसेल घरेलू व कामगार कल्याणमध्ये तर तुम्ही आजच लवकर नोंदणी करून घ्या आणि या योजनेचा फायदा घ्या. धन्यवाद.